अमरावती जिल्ह्यातील बडनेराचे आमदार रवी राणा आपल्या वक्तव्यावरून नेहमीच चर्चेत असतात. यातच आमदार राणा यांनी आंदोलनकर्त्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना अजब सल्ला दिला आहे. अधिकारी ऐकत नसेल तर त्यांना जोड्याने मारा असा अजब सल्ला आमदार रवी राणा यांनी दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. मागील 8 दिवसापासून विदर्भातील शेकडो प्रकल्पग्रस्त शेतकरी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 8 दिवसापासून महाप्राणांतिक उपोषण करीत आहे. या आंदोलनाला आमदार रवी राणा यांनी शनिवारी दुपारच्या सुमारास भेट दिली. या भेटीदरम्यान शेतकऱ्यांना संबोधित करीत असताना आमदार रवी राणा यांनी हा सल्ला दिला आहे. दरम्यान रवी राणा यांच्या सल्ल्यावरून नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. काय आहे हा अजब सल्ला, तुम्हीच पहा.
अरे आज बिल्डरांना FSI वाढवून दिला मुंबईच्या 20,000 कोटीचं नुकसान Maharashtra गव्हर्नमेंटला झालं. अरे 10,000 कोटी जर या शेतकऱ्याला दिलं तर हजारो कुटुंब तुम्हाला आशीर्वाद देतील, हजारो कुटुंब तुमचा जय जयकार करतील. पण मोठ्या मुठभर लोकांना 20,000 कोटी देऊ शकतात, पण हजारो लाखो लोकांना 10,000 कोटी देऊ शकत नाही. अशा प्रकारचं एक दलालीचं सरकार, भ्रष्टाचारी सरकार या महाराष्ट्रामध्ये उभं आहे. मागे तुम्हाला माहित आहे, एक अधिकारी ऐकत होता तर काही महिलांनी त्याच्यावर शाई फेकली. अरे हे अधिकारी ऐकले नाही त्यांना जोराने मारा. अरे हे अधिकारी ऐकले नाही त्यांना जोराने मारा. अरे हे अधिकारी ऐकले नाही त्यांना जोराने मारा. कारण मी पाहिलं यांचा पगार बरोबर भेटते यांना, यांना जे पेन्शन पाहिजे त्या भेटते, पण या लोकांना भेटायसाठी वेळ नाही, या लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी वेळ नाही. एखादा मंत्री जर समजून घ्या, त्याला समजून सांगत नाही, त्याला विरोधात समजून सांगतात, जेणेकरून जो मरत आहे त्याला अजून मारून टाका. अरे त्या अधिकाऱ्यांना समजायला पाहिजे, जर हे जनता आहे तर तो सुद्धा माणूस आहे. जर माणसाची माणसाला चिंता केली तर माणूस मोठा होतो, माणसाला माणसाची चिंता नाही केली तर माणूस जमिनीत जाते.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.